जय श्रीरामाच्या घोषणांनी दुमदुमले रिसोड. रामनवमीच्या भव्य शोभायात्रेत सर्वधर्मीयांचा उत्स्फूर्त सहभाग. पोलीस प्रशासनाचा कडक बंदोबस्त. रिसोड शहरात रामनवमीचा पावन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सहा एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात रामभक्त एकत्र झाले आणि प्रभू श्रीराम व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांची आरती करून भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेलं. ही शोभायात्रा नवीन सराफा लाईन, चांदणी चौक, जुनी सराफा लाईन, पंचवटी मार्ग, अष्टभुजा देवी चौक, आसनगली मार्गे परत छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. मार्गावर ठिकठिकाणी भाविकांनी शोभायात्रेचं दर्शन घेतले व भक्तिगीतांवर भक्तांनी नृत्य करत आनंदाने सहभाग घेतला. विशेष सजवलेल्या रथात असलेली प्रभू श्रीरामांची मूर्ती हे आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने रामभक्तांनी सहभाग घेतला. सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त केला होता. ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले, रामेश्वर नागरे, अशोक गीते, शिवचरण डोंगरे, वसंत तहकीक, सय्यद हारून, कादिर पठाण, गुप्तचर विभाग व गृहरक्षक दलाचे जवान तैनात होते. जय बालाजी मित्र मंडळाकडून खिचडी व पाण्याचं वाटपही नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले. न्यायालय आणि पोलीस प्रशासनाच्या नियमांचं पालन. रिसोड शहरात सहा एप्रिल रोजी श्रीरामनवमीचा उत्सव न्यायालयाने निर्धारित केलेल्या व पोलीस प्रशासनाने घालून दिलेल्या नियमानुसार आनंदाने साजरा करण्यात आला. श्रीरामनवमी सार्वजनिक उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पारंपरिक वाद्य व मधुर आवाजाच्या डीजेसह उत्सव साजरा केला. विशेष म्हणजे रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी उत्सव पारंपरिक व शांततेत पार पडावा यासाठी समितीला आवाहन केले होते. या आवाहनाचा मान राखत संपूर्ण शहरात रामनवमीचा उत्सव शांततेत आणि जल्लोषात पार पडला. यावेळी श्रीरामनवमी निमित्त निघालेल्या शोभायात्रेत शहरासह तालुक्यातील शहरासह तालुक्यातील सर्व धर्मियांचं, सर्व पक्षीयांचं तसेच सर्व सामाजिक संघटनांचे तसेच श्रीरामनवमी सार्वजनिक उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व रामभक्त बहुसंख्येने सहभागी झाले होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.